नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील सकाळची ताजी अपडेट. तर पुणे गुलटेकडीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. चला तर बघूया आज पुणे गुलटेकडीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो. तर बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, कांदा आहे लोकल. तर उन्हाळ कांदा पुणे गुलटेकडीमध्ये बघायला मिळत असून आवक आलेली आहे 13,868 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात पुणे गुलटेकडीत आहे. तर कमीत कमी दर पुणे गुलटेकडीमध्ये 500 रुपये क्विंटल कांदा विकला. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी भाव 1050 रुपये क्विंटल पुणे गुलटेकडीत कांदा विकला. तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडीत 1600 रुपये क्विंटल आहे.